नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. विजय वडेट्टीवार यांनी कालच्या पत्रकार परिषदेत सरकारवर सोडले जोरदार टीकास्त्र. काल मुंबईमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत मंत्री विजय वडेट्टीवार यांनी राज्य सरकारवर जोरदार टीकास्त्र सोडत केले आरोप. त्यांनी महागाई, बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या, धनगर आणि मराठा आरक्षण तसेच सध्याची राजकीय परिस्थिती यावर आपली भूमिका मांडली.
ते म्हणाले की भाजप आणि एकनाथ शिंदे यांचे सरकार लोकांच्या समस्येकडे दुर्लक्ष करत आहे. जनतेच्या मूळ मुद्द्यांवर गोंधळ निर्माण करत आहे. खास करून महागाई आणि बेरोजगारी या मुद्द्यांवरून सरकारवर आरोप केले. तसेच शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या सरकारच्या अपयशाचा निदर्शक असल्याचे सांगितले. मराठा आणि ओबीसी यांच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून देखील सत्ताधाऱ्यांना घेरले व त्यांच्या प्रश्नांची झाडाझडती घेतली. तसेच निवडणूक कुठल्याही क्षणी जाहीर होणार असल्याने कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे असा संदेश दिला. त्यांना संघटन मजबूत करण्यासाठी आवाहन केले. तसेच धनगर व मराठा आरक्षणावर सरकारने स्पष्ट ठोस निर्णय घेतले नाही, त्यामुळे जनतेमध्ये नाराजी आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ताधाऱ्यांकडून सरकारी खात्यांचा व यंत्रणांचा गैरवापर होत असल्याचा इशारा त्यांनी दिला. सत्ताधारी पक्षांनी जनतेच्या मूलभूत प्रश्नांवर फक्त गोंधळ निर्माण केला असून कोणत्याही परिणामकारक उपाय आणला नाही असाही आरोप केला. पुढे मुंबईच्या महापालिका निवडणूक काँग्रेस स्वबळावर लढणार असल्याचे त्यांनी सांगितले. महायुतीमधील कोणताही घटक पक्षाशी युती करणार नाही. ज्याला कुणाला जायचे असेल त्यांनी जावे, त्यांच्याबरोबर आम्ही नाही. वंचित बहुजन आघाडी आमची बऱ्याच ठिकाणी युती आहे. भाजप हे सत्तेच्या आणि पैशाच्या बळावर निवडणूक जिंकू पाहते, परंतु सगळ्याच ठिकाणी भाजपची सत्ता येईल असे नाही. स्थानिक पातळीवर महाविकास आघाडीला पोषक वातावरण आहे आणि त्यामुळे विकास आघाडीवर लोक कौल देतील असे वातावरण आहे. पार्थ पवारांच्या पुणे जमीन घोटाळ्याबद्दल अजित पवारांची चुप्पीबद्दल विचारले असता ते म्हणाले, तेरी भी चूप मेरी भी चूप, आपण चोर चोर मौसेरे भाऊ, तू माझं काढायचं नाही मी तुझं काढणार नाही, असं राज्यात चाललेलं आहे. राज्यामध्ये कुठेही कायद्याचे राज्य दिसत नाही. सगळीकडे हुकुमशाही, दडपशाहीचा वापर करून कायदा सुव्यवस्था बिघडण्याचा काम चालू आहे. हिंदू, मुस्लिम, भारत, पाकिस्तान हेच मुद्दे आहे. यापेक्षा वेगळे मुद्दे भाजपकडे नाही. कायदा सुव्यवस्था जेवढी बिघडेल तेवढी बिघडू द्या, आम्ही खात राहू असे राज्यामध्ये सर्वत्र चाललेले आहे. तसेच दिल्लीत झालेल्या बॉम्बस्फोटबद्दल विचारले असता ते म्हणाले, सरकार जोपर्यंत जाहीर करत नाही की त्यांच्यामध्ये दहशतवाद्यांचा हात आहे तोवर त्यावर भाष्य करणे उचित ठरणार नाही.
हे सरकारचं पूर्ण अपयश आहे. या प्रकरणात NIA गठीत करून सुद्धा या प्रश्नचिन्ह आहे की यापुढे कोणाचा हात आहे. जनतेच्या समस्याचे निराकरण भाजपकडे नाहीत. कायदा सुव्यवस्था जेवढी बिघडेल तेवढे बिघडू द्या, आम्ही खात राहू असं राज्यामध्ये सर्वत्र चाललेले आहे. तसेच दिल्लीत झालेल्या बॉम्बस्फोटाबद्दल विचारले असता ते म्हणाले की सरकार जोपर्यंत जाहीर करत नाही त्याच्या मागे कोणाचा हात आहे तोवर आम्ही त्यावर बोलणे उचित ठरणार नाही. मुळात हा बॉम्बस्फोट आहे की अपघात हाही एक प्रश्नचिन्हच आहे. या सर्व गोष्टींचा उहापोह करत त्यांनी सरकारवर जोरदार टीकास्त्र केले आहे.
पार्लमेंटरी बोर्डाची बैठक आहे. यामध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विशेष करून अंतिम किंवा फायनल करायचं ठरणार आहे. आणि काही ठिकाणी आम्ही आघाडीशी बोलणी सुरू आहे, त्या ठिकाणी आम्ही तो विषय 1-2 दिवसासाठी पेंडिंग ठेवू. पण बऱ्याच ठिकाणी आता आज उमेदवार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अंतिम करण्याचीच ही बैठक आहे आणि अंतिम होतील.
पण अनेक ठिकाणी दोन राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत, काही ठिकाणी महायुतीच्या पक्षासोबत गेलेले आहेत. अशा ठिकाणी तुम्ही काय करणार आहात?
तिथे आम्ही स्वतंत्र लढू. आम्ही महायुतीमधील कुठल्याही घटक पक्षाशी युती करणार नाही. ज्याला कोणाला जायचं असेल त्यांनी जावं, त्यांच्याबरोबर आम्ही नाही.
परंतु भाजपाला हरवण्याकरता
मनसे आणि वंचित सुद्धा आहे, मनसे आणि वंचित सुद्धा आहे, यांच्यासोबतचा काय स्टँड आहे?
नाही, वंचितच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आमच्या बोलणे सुरू आहे स्थानिक पातळीवर आणि वंचित बरोबर अनेक ठिकाणी युती होताना आम्हाला दिसते आहे. विशेष करून BSP बरोबरही काही ठिकाणी आमच्या स्थानिक पातळीवर निर्णय घेतलेला आहे. आता राहिला विषय की म्हणजे महाविकास आघाडी म्हणून, तर महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र लढणारच आहोत. ज्या ज्या ठिकाणी त्या सगळ्यांच्या बैठकून अंतिम झालेला आहे त्यांना आम्ही हिरवी झेंडी देणार आहोत आणि तो ते ठरलेला आहे.
सर, भाजपच्या विरोधात स्थानिक स्तरावरती सर्वच पक्ष एकवटताना पाहायला मिळत आहेत. अशा पद्धतीने जर काँग्रेस भाजपला हरवण्याकरता स्थानिक स्तरावरती मदत करण्याकरता एकत्रित येईल का? कारण की कणकवलीत तसा प्रयोग होताना पाहायला मिळतो.
नाही, कणकवली हा काही अपवादात्मक असेल. पैसा, संपत्ती, धन, ताकद, काय त्याला दडपशाही, दादागिरी हे यावर कुठे काही निर्णय होत असतील तर ते त्या ठिकाणी तो निर्णय वेगळ्या पद्धतीनं काय विचार व्हायचा होईल. मुळात महाराष्ट्रामध्ये काय भाजप म्हणजे काय सर्वोपरी झाला आहे ना, ते सत्तेच्या भरोशावर आणि पैशाच्या भरोशावर, धनाच्या भरोशावर सगळंच काही त्यांच्या बाजूला होईल असं नाही. लोकांच्या मनामध्ये आज जे काही चाललं आहे किंवा वातावरण आहे महाराष्ट्रातलं, त्यामध्ये स्थानिक पातळीवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये नक्कीच लोक महाविकास आघाडीला कौल देतील हे वातावरण आहे.
सर, पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणात अद्याप देखील पार्थ पवारांवरती कोणता गुन्हा दाखल झालेला नाही किंवा अजित पवार या सगळ्या प्रकरणावरतून हात झटकताना सातत्यानं पाहायला मिळतात.
ते कसं आहे, तेरी भी चूप मेरी भी चूप, तो भी खा मैं भी खाऊंगा.
आपण चोर चोर मावशे रे भाऊ, तुझं माझं काढू नको, मी तुझं काढणार नाही, असं सध्या राज्यात चाललेलं आहे.
सर, राज्यात पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला आहे. सांगलीमध्ये दलित महासंघाच्या अध्यक्षाची केक कापताना हत्या करण्यात आली आणि जमावाने हत्या करण्यात त्यालाही मारलं. दोघांचे खून त्या ठिकाणी पडलं.
कुठे का राज्यात कुठे कायद्याचं राज्य चाललं आहे? राजेशाही, हुकुमशाही, दादागिरी हे सगळं असंच चाललेलं आहे. जा काही संपलं नाही. यांना स्वतःचा नाकर्तेपणा संपवायसाठी कायदा सुव्यवस्था जेवढी बिघडवता येईल तेवढी बिघडवण्याचं काम सुरू झालं आहे. मग त्यामध्ये हिंदू मुस्लिम असतील किंवा मंदिर मस्जिद असेल, भारत पाकिस्तान, हेच मुद्दे आहेत. यापेक्षा दुसरे मुद्दे कुठले आहेत भाजपकडे? या मुद्द्याला घेतात. त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भात काही अडचण म्हणजे बोलता येत नाही. शेतकरी आत्महत्या करतोय, कर्जमाफी आहे, त्यावर ते बोलत नाहीत. वेळ काढूपणाच चाललेला आहे. महागाईने उच्चांक गाठलेला आहे, बेरोजगारी प्रचंड वाढली, तर खून मारामाऱ्या हे सगळं चाललेलं आहे. यामध्ये कायदा सुव्यवस्था तर बट्ट्याबोळ झालेला आहे आणि कायदा सुव्यवस्थेमध्ये राज्य आता सर्वात खाली गेलेलं आहे. पण याची काही चिंता या राज्यकर्त्यांना नाही आहे. जेवढं बिघडेल तेवढं बिघडू द्या आणि मग आम्ही खात राहू, लोकांचं लक्ष तिकडे जात राहील, अशी सगळी भूमिका आहे.
गृहमंत्र्यांनी या सगळ्या संदर्भात नैतिकता बाळगून राजीनामा दिला पाहिजे की नाही अशी मागणी आहे की नाही घेतली?
आम्ही मागून काय उपयोग आहे तोंड खराब करून? नैतिकता विषय कुठे राहिलाय राज्यात? नैतिकता तर कुठे कमरेला बांधून ठेवलेला आहे. नैतिकता हा विषय राहिलेला नाही. नैतिकता राहिली असते तर आतापर्यंत 15 मंत्री घरी गेले असते. नैतिकतेची चाड नाही, नैतिकतेची लाज नाही, नैतिकतेचा गुण नाही. त्यामुळे त्यावर बोलण्याचा काही मला वाटतं बोलणं काही उपयोग होणार नाही.
सर, तुळजापूर ड्रग्स प्रकरणातील जे आरोपी आहेत त्यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश झाल्याची माहिती मिळते आणि या सगळ्या संदर्भात खासदार सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून या सगळ्या संदर्भातला जाब जो आहे तो विचारलेला आहे.
नाही, आता ड्रग्सवाले आहेत, माफिया आहेत, बुकी आहेत, यांच्यासाठी नवीन मशीन आणलेली आहे त्यांनी आणि त्या मशीनमध्ये ते घालतायत. जो ड्रग्स अधिक ड्रग्स विकणारा असेल, ड्रग्स पोहोचवणारा असेल, ड्रगलर असेल, माफिया असेल, गुंड असेल, सर्वात मोठा गुंड आहे, त्याच्यासाठी सगळी मोठी मशीन, 3 प्रकारच्या मशीन ठेवल्या आहेत भाजपने. त्याच्यात घालतात, बाहेर काढतात आणि त्यांच्यासाठी शुद्ध करून घेतात. आता काय जनाची नाही मनाची नसेल तर त्यावर बोलण्यात काय अर्थ आहे?
सर, बाबा सिद्दीकी जे तुमच्या पक्षाचे माजी मंत्री होते, परंतु आता दुसरा पक्ष घेतलेला, त्यांची हत्या झाली. त्यांच्या हत्येच्या संदर्भात पिटिशन सुद्धा त्यांच्या बायकोने कोर्टात फाईल केली आहे. रोहित कंबोज यांचं नाव त्या पिटिशनमध्ये प्रामुख्याने येतंय की त्यांनी हत्या केली असा संशय व्यक्त केला.
नाही, चौकशी निपक्ष झाली पाहिजे. आता कोर्टानेच करावं. आमचा आता न्यायालयावर आहे विश्वास, जे काही थोडा बहुत आहे मुद्दाम वापरतो तो सार्थकी ठेवावा. जो कोणी दोषी असेल या सगळ्यामध्ये, तर दाद मागणारे ज्यांच्या कुटुंबामध्ये ही हत्या झाली त्यांचं कुटुंब प्रमुख गेला आहे, एक नेता अनेक मंत्री राहिलेला नेत्याचा खून होतो आहे, त्यामध्ये चौकशीमध्ये जो काही वेळ काढूपणा आहे किंवा जे म्हणजे यातून पाठीशी घालण्याचं काही काम होत असेल तर ते होता कामा नये, नाहीतर उद्या सरेआम रस्त्यावर मुर्दे पडतील आणि कोणालाही न्याय मिळणार नाही.
सर, हत्या झाल्यानंतर पिटिशन फाईल
सर, दिल्ली ब्लास्ट में
हिंदी, हिंदी, हिंदी.
झाल्यानंतर त्यांची सुरक्षा व्यवस्था काढण्यात आली.
सर, दिल्ली ब्लास्ट में एनआईए गठित की गई.
किए जा रहे हैं, लगातार कार्रवाई शुरू है. एटीएस की तरफ से महाराष्ट्र में भी कुछ जगहों पर छापेमारी की गई है, लोगों को हिरासत में लिया गया है. कहीं ना कहीं आपको लग रहा है ऑन ग्राउंड अभी सतर्कता दिखाई दे रही है सरकार को?
अब ये देखो, सच्चाई क्या है, जब तक सरकार अधिकृत बात नहीं करती कि ये ब्लास्ट है, ये बम ब्लास्ट है, ये टेररिस्ट का है, आप क्वेश्चन मार्क लगाकर आपकी भी मीडिया चैनल पे चला रहे, उसमें कोई फुल स्टॉप नहीं है. आप भी क्वेश्चन मार्क लगा रहे, सरकार भी क्वेश्चन मार्क लगा रही. अरे फुल स्टॉप कब होगा ये बताओ ना कि है कौन, किस वजह से है, ये सरकार अधिकृत बताए तब इसमें आगे की जांच को कोई महत्व होगा. केवल वो प्रकरण में सच्चाई सामने नहीं आ रही, इंटेलिजेंस फेल हुआ है, फेलियर है, इसीलिए इस तरह ये छापेमारी करके ध्यान भटकाने की बात हो रही, ऐसा मैं मानता हूं.
वडेट्टीवार जी, आपने कहा कि अभी तक कुछ क्लियर नहीं हुआ है, क्या वजह लग रहा है? कुछ फिशी दिखाई दे रहा है आपको कि सरकार अभी तक खुल के कोई चीज क्या पुख्ता कुछ इस पे रखा नहीं गया अभी तक, जो भी ब्लास्ट हुआ है इसको लेकर?
नहीं, ये मैं देखो, कोई किसी बारे में मैं प्रश्न उपस्थित करना उचित नहीं होगा, क्योंकि अगर ये टेररिस्ट ने किया है और ये ब्लास्ट हुआ है तो सरकार ने बताना चाहिए, फिर बाद में आप हमारी प्रतिक्रिया पूछिए. आज के तारीख में इसके वजह से पीछे की मंशा क्या थी, कौन था, क्या डाइवर्ट किया जा रहा है, ये बोलना हम आज उचित नहीं समझते, क्योंकि सरकार की जांच चल रही है, एनआईए जांच कर रही है और एनआईए की जांच में क्या आता है ये हम दिखाएंगे. पर 3 दिन से लगातार सरकार ऑफिशियली कुछ भी डिक्लेयर नहीं कर रहा है, ये इसका मतलब कि सरकार का ये फेल्योर है. सरकार को इसमें सोई हुई थी, सब लोग बिहार भाग रहे थे, बिहार का चुनाव जितना ये इंपॉर्टेंट था, यहाँ की कानून सुव्यवस्था को ठीक से रखना ये इंपॉर्टेंट नहीं था, इसके तरफ ध्यान नहीं था पिछले 2 महीने में. अरे इतना बड़ा देश चला रहे हो आप, तो कम से कम इसके तरफ तो ध्यान दो, इसके लिए समय निकालो. चुनाव जीतना, चुनाव लड़ना, भाषण करना, प्रचार करना, यही काम नहीं है देश को चलाना.
अमित शाह जी ने निर्णय ये ऑर्डर्स दिए हैं कि सख्त से सख्त कार्रवाई की जाए जितने भी जांच एजेंसी है उनको. प्रधानमंत्री ने भी कल भूटान से भी कहा था.
और तो सच्चा मुझे ये समझ में नहीं आ रहा है, चोर तो पकड़ा जाए पहले, सच्चा तो जो जिसने ये किया है, जिसके पीछे जो है, तो पहले पकड़ा जाए, फिर तो कार्रवाई होगी. कोई सरकार थोड़ी छोड़ती है, सख्त सख्त कार्रवाई हर सरकार करती ही रहती है. ये शब्द तो हर सरकार के मुंह से आता है, ऐसा कोई सरकार नहीं बनी आज तक कि सख्त से सख्त कार्रवाई होनी चाहिए, बख्शा नहीं जाएगा. ये तो सरेआम ये शब्द का यूज होता है. पर कब होगा, किसके ऊपर होगा, कब पकड़ा जाएगा, ओरिजिनल जिसने ये किया है उसके ऊपर कब कार्रवाई होगी, ये सब बातों का अभी उत्तर आने का सवाल जो है उसका जवाब नहीं आता है, तब तक हम लोग इस बारे में ज्यादा बात नहीं करेंगे. Thank you.
महानगरपालिकेची सर, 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 सर.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.